KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
दहा गावात खरीप हंगाम पूर्व कार्यशाळा संपन्न. उमरगा. उमेद अभियान पंचायत समिती उमरगा यांच्या वतीने माडज, बेटजवळगा, एकुरगा, कोरेगाववाडी, वंताळ, एकुरगावाडी, बलसूर, कलदेव लिंबाळा, समुद्राळ, कडदोरा आदी गावामध्ये खरीप हंगाम पूर्व नियोजन कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी उमेद गटातील शेतकरी महिलांना उमेद कृषी व्यवस्थापक किशोर औरादे यांनी सोयाबीन बियाण्याची योग्य निवड, बीज उगवण क्षमता, माती परीक्षण व प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, कृषी विभागाच्या सर्व योजनांची माहिती दिली. कृषी सखी सुरेखा शिंदे, जयश्री बिराजदार व कांचन हिंगमेरे यांनी बीज उगवण क्षमता डेमो प्रात्यक्षिक करून दाखवले. प्रभाग समन्वयक नागेश जोशी यांनी खरीप हंगामात अनुदानावर बियाणे मिळण्यासाठी सी एस सी सेंटर व ऑनलाईन अर्ज करावे याविषयी माहिती दिली. यावेळी दहा गावातील शेतकरी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी निशा घोटमाळे, अलका काळे, कविता कोकाटे, मीरा पाटील, रंजना माने, रजनी काळे, जिजा कातपुरे, सारिका पाटील, वैशाली चव्हाण, अश्विनी भोसले, पल्लवी डोणगावे, सुवर्णा जाधव, सिंधू नागदे, वंदना पाटील, प्रतिभा शिंदे, जयश्री सगर, पूजा बाचके, भाग्यश्री वाघमोडे, मीरा गायकवाड, अश्विनी मोरे आदींनी परिश्रम घेतले. आलूर येथे खरीप हंगाम आढावा बैठक संपन्न. आलूर, तारीख बावीस. उमरगा तालुक्यातील मौजे आलूर येथे खरीप हंगाम आढावा बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये बियाणे उगवण क्षमता तपासणी, बीज प्रक्रिया, माती तपासणी, आवश्यकतेनुसार खताचा वापर, बी बी एफ पेरणी, गादी वाफा टाकून पद्धती पीक पेरणी करणे, गोगलगाय नियंत्रण व उपाययोजना, M R E G S अंतर्गत फळबाग लागवड, फुंडकर फळबाग लागवड योजना, पीक प्रात्यक्षिकासाठी ऑनलाईन करणे, परमिट बियाणेसाठी ऑनलाईन करणे, महाडीबीटीवरील सर्व योजना याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी जाधव पी पी खंडाळकर कृषी सहाय्यक, उमेदचे राठोड तसेच गावातील सरपंच, शेतकरी, महिला बचत गटातील महिला उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.